साईमय सकाळ मित्रांनो. उठलो आता, वाजले 4:30. बघा माझे काकडा.
साईमय सकाळ मित्रांनो. वाजले आता 5:45. पालखी निघायची वेळ झाली. पालखी पण निघते. पहिला निशाण निघालाय आमचा. काल रात्री भजनाला नाही नाही म्हणतात 1 वाजला. तर मग भेटूया आपण पुढे. ओम साईराम. हे आमचं पहिलं निशाण निघालंय. राज अब्दगिरी राजदंडा. पालखी पण आता निघाली आहे. पाचव्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात होते पालखीची पण. बघू शकता तुम्ही, निघाली पालखी पुढे. साईमय सकाळ बघा, साईराम. साईमय सकाळ बघा, बघू शकता तुम्ही. आमचे सेवाधारी दगडू, श्री देवेंद्र फौजी आणि सुमितदा भांडे घासतात आहेत. ही आमची दररोजची सेवा आहे सुमितदा. आता गोगो पण आलाय फ्रेश होऊन. आता भांडे घासून आम्ही पण आमचा पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर भेटूया आपण पुढे. जय साईनाथ. साईमय सकाळ मित्रांनो. आता आम्ही निघालो हॉल्टवरून. त्याला 5 मिनटं झाले हॉल्टवरून निघालो आम्ही. आता आमचा मुक्काम, पुढचा मुक्काम सुरू झाला आहे आणि आजचाही पल्ला तेवढाच मोठाच आहे. बघू, जेवढं लवकरात लवकर कव्हर करता येईल पालखीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आम्ही.
आता झाले आमचे रात्रीचे भांडे होते जेवणाचे, ते घासून झालेत. गोगो आणि सुमितदा पुढे गेलेत थोडे, तर आम्ही लोक निघालोय चाय नाश्ता करून. चला मग भेटूया पुढे. ओम साईराम. फायनली शिर्डी आता इथून आमच्यापासून फक्त 88 किलोमीटर, बघू शकता. साईमय सकाळ मित्रांनो. निघालेलो हॉल्टवरून 8, 8:30, 8:15च्या दरम्यान काहीतरी निघालेलो आम्ही लोक. कंटिन्यू चाललो आता. आता वाजले 10 आणि लागली भूक, तर थांबलोय नाश्ता करायला. बघू शकता तुम्ही, सगळेजण आम्ही आता नाश्ता करतोय. याचा मेकअप चालू आहे मोबाईलमध्ये बघून. दाखवतो तुम्हाला नाश्ता. आणि हा डोंगी बाबा, उपास आहे त्याचा. त्यांनी लस्सी पिली, पोट भरला त्याचं.
सोडून
आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा, द्यावा चमत्कार द्यावा, द्यावा चमत्कार द्यावा, शिर्डीच्या साई देवा, शिर्डीच्या साई देवा, द्यावा चमत्कार द्यावा, द्यावा चमत्कार द्यावा, शिर्डीच्या साई देवा. साईमय सकाळ मित्रांनो. वाजले आता 11:30 आणि आता आम्ही पोचलो आदेश बाबाला. आमच्या हॉलपासून आलोय, कंटिन्यू नाश्ता केला. नाश्ता केला करून आता आम्ही कंटिन्यू चालत चालत आलोय आदेश बाबाला. दाखवतो तुम्हाला आदेश बाबांचं मंदिर. भेटूया. ओम साईराम. आणि हा आमचा चुवा बघा, ऊन लागतंय त्याला, करपलाय उन्हामध्ये. बघू शकता तुम्ही, हे आदेश बाबांचं मंदिर आहे. वरती आता आम्ही जाणारच आहे. दाखवतो तुम्हाला आदेश बाबाच्या शिड्या बघा कशा चढाव्या लागतात. थांब थांब, मी वरती जातो पहिले, मग तुमचे हे घेतो. हे आदेश बाबाचं मंदिर बघू शकता तुम्ही. आणि इथून आता ही पब्लिक येते आदेश बाबाला पाया पडायला. चार्ली पण आलाय, त्याबरोबर बाबू, आमची मित्रमंडळी. ऊन भरपूर आहे, बघू शकता तुम्ही.
नाही नाही, सगळे रनिंग मध्ये आम्ही. हा बघ, हा बघ, हे बघ, मम्मी काय विचारते.
काय?
दे मम्मी दे.
आदेश बाबा. बघू शकता शिवशंभो. बजरंगबली मारुती. सरक जरा 2 मिनिटं काचा. साईमय दुपार मित्रांनो. आता आम्ही पोचलो आमच्या नाश्त्याच्या हॉटेलला आणि आता वाजले 12:30. पालखी जाऊन झाले 2 तास आणि आम्ही आता थांबलो इथे. आता नाश्त्याच्या हॉटेल आहे 12:30ला, बघू शकता. आणि त्या अक्षयचे गुडघे घासलेत, <laughs> दाखवतो तुम्हाला. ते गुडघ्यांचा मालिश चालू आहे. चार्ली नाश्ता करतोय, बसलेत.
त्या सायरामचा वाढदिवस आहे.
आणि माशा काका खास मागे राहिलेल्या पदयात्रींसाठी नाश्ता घेऊन अजूनपर्यंत थांबलेत बघा. आणि रोज सकाळी पहाटे एवढ्या थंडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ करणारे पहिले काय बोलतात त्याला साई सेवक आहेत. एवढ्या थंडीमध्ये आंघोळ करतात ते थंड पाण्याने. आणि इथे आता नयन कडू पण उभे आहे इथे, त्याचा बर्थडे आज बघा.
बर्थडे.
आणि आज अजूनपर्यंत त्यांनी पार्टी दिली नाही सगळ्यांना.
पार्टी मागितली म्हणून ते सकाळी पालखी सोबत
आणि हे साईराम आपले सगळं पदयात्री बघा, सगळे थकलेले आहेत कारण आजचा अंतर पण खूप मोठं आहे. सगळे आता आलेले, थोडे आराम करताय नाश्ता करून, बघू शकता तुम्ही. आणि खास आहे माशा काका सर्व पदयात्रींसाठी थांबून राहिले अजूनपर्यंत. ओम साईराम, भेटूया पुढे. बघा यांचे एडे आहे, ऊस घेऊन चालले, बघू शकता बाबू.
गल्ला घेतला तिथं.
कसे चालतात ते बघा. अजून हॉल्टवरती पोचले नाहीत, वाजलेत 2:30. टाइमपास करत चालतात ते बघा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथे रात्रीच्या मुक्कामासाठी सेवा सुरू केलेली आहे. ती मान्य करून घे. निर्विघ्नपणे पार पाड. मुलं बाळं जी काही येत आहेत आपली पालखी पदयात्रेत त्यांना सुखात आनंदात ठेव. पुढच्या मुक्कामासाठी पण सुखरूप घेऊन चल. आजच्या रात्रीचा मुक्काम यशस्वी कर आणि दरवर्षी अशीच चांगली सेवा करून घे.
साई बाबा की साईनाथ महाराज की बजरंग बली
जय. जय. जय.
बजरंग बली.
टाईम आहे दुपार मित्रांनो. आता आम्ही कंटिन्यू चालत चालत आलो, थकलेलो फुल. आता अभिदादा आणि ढोलक्या दादा आलेत, पाण्याची सोय आम्हाला केली, पाणी देतात ते. सर्वच पदयात्रींना ते पाणी वाटण्याचे कार्य करतात ते बघू शकता तुम्ही. ओम साईराम. टाईम आहे दुपार मित्रांनो, वाजले 3 आता. आणि आता आम्ही पोचलो आमच्या हॉल्टवरती. दुपारच्या मोठा पल्ला होता, तो पल्ला आम्ही पार केलाय आणि आलो आता हॉल्टवरती. दाखवतो तुम्हाला पुढे. जेवण पण सुरूच आहे, तर जेवणात बघू शकता तुम्ही काय आहे. भात, डाळ, भाजी. ओम साईराम. साईमय संध्याकाळ मित्रांनो, बघू शकता. आता आमची पालखी निघायची वेळ झाली. पहिला निशाण आलाय बाहेर. आणि हे आकाश आमचे पालखीचे निशाणी प्रमुख. पूर्ण आता पालखीला 20 वर्ष झाली. त्या 20 वर्षामध्ये आमचे निशाणी प्रमुख म्हणून आकाशदा यांची ओळख आहे. त्याचे सहकारी पण आहेत त्यांच्यासोबत, दादा वगैरे बघू शकता. त्यांच्याबरोबर सचिनदा पण आहे. आता आमचे पालखी निघते आता थोड्या वेळात. पालखी पण आलेली आहे मागे, बघू शकता. आणि निशाणी निघाली आता. शकता तुम्ही आता साईराम की आता बॅगांची गाडी भरते. कसं शिस्ती पद्धतीत सगळेजण आपापल्या बॅगा ठेवतात आहे. बघा वड्या. अरे आव आर्यन पूर्ण चाललाय आपला भाऊ, पूर्ण चाललाय, जरा पण गाडीमध्ये बसला नाही. बघू शकता.
साईराम मित्रांनो, बघू शकता माझा मित्र मॅनेजर, त्याचं नाव आहे हितेश, पण त्याला आम्ही बोलतो मॅनेजर. आता सर्व पदयात्रींच्या नाश्त्याची व्यवस्था करतोय. सर्व पदयात्रींना आता संध्याकाळचा नाश्ता भेटावा म्हणून कांदा कटिंग चालू आहे आणि नाश्त्याला आज भेल आहे. बघा, बघू शकता तुम्ही मॅनेजरकडे. चला भेटूया पुढे. ओम साईराम. बघू शकता तुम्ही आता आमचे भांडी घासायची सेवा चालू आहे इथे. आता भांडे घासून आम्ही निघू. पालखी निघाली आताच, 5 मिनिटं झाले पालखी गेली पुढे. आता आम्ही आमची सेवा करू आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा प्रवास सुरू करू. तर इथे भांडे घासायला दगडे आहे, देवेंद्र आहे, सुमितदा आहे, आपला काचामल आहे, गौरव, अक्षय आणि श्री भांडे धुवायला मदत करतोय. साईमय संध्याकाळ मित्रांनो झाले. आता आम्ही लोकांनी भांडे वगैरे घासली, सेवा झाली आमची. तर आम्ही निघालोय पुढे आमच्या पुढच्या प्रवासाला. सकाळपासून ते दुपारपर्यंतचा जो लांबचा पल्ला होता तो आम्ही आज पूर्ण केला आहे. आता उद्या आमचा PWDचा रस्ता आहे, तो एक पार करायचा आहे. त्याच्यानंतर आता बघू, भेटूया पुढे चायच्या हॉलला. ओम साईराम, जय साईनाथ.
साई देवा शिर्डीच्या साई देवा, माझ्या साई देवा शिर्डीच्या साई देवा.
साईमय संध्याकाळ मित्रांनो, फायनली बघू शकता आम्ही आरतीच्या हॉलला पोहोचलेलो आहे. आरती तर झाली आहे बाबांची, पण आता इथे थोडा डान्स वगैरे चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी पुढे. ओम साईराम.
साईमय संध्याकाळ मित्रांनो. आता आम्ही नाचून वगैरे झालं आमचं, फुल मजा आली आज नाचायला. थोडे पाय पण मोकळे झाले, अंतर पण खूप मोठं होतं, चालून चालून पाय दुखायला लागले सर्वांचे. थोडे नाचून आम्ही लोकांनी पाय मोकळे पण गेले. काचामलची बघा गाडी पंक्चर झाली आहे थोडी, त्याबरोबर सगळ्यांचीच गाडी, त्याच्या एकट्याचीच नाही सर्वांचीच, कारण अंतर पण मोठं होतं. आता उद्याचा एक पल्ला जो आमचा आहे PWD रस्ता, तो एक आम्ही पार करू बाबांच्या आशीर्वादाने, कोणालाही त्रास न होता. भेटूया. आता निघालो आम्ही हॉल्टवरून, आमचा पुढचा मुक्काम आला. आमचा पुढचा मुक्काम बंडू बुके यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये आहे. इकडनं नाही नाही म्हणतात तर 7 ते 8 किलोमीटर आहे या हॉल्टपासून. अजून तेवढं चालायचं आहे आम्हाला. भेटूया मग पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. जय साईनाथ, ओम साईराम.
चला रे चला, नाही दूर, चला रे चला.
ओ साई बाबा नाही दूर, हो आता शिर्डी नाही दूर, चला पाहू पंढरपूर,
आहे भक्तीचा तो पूर.
चला रे चला,
ओ साई
बाबा नाही दूर, चला रे चला.
हो आता शिर्डी नाही दूर,
चला रे चला.
बघू शकता आता शिर्डी फक्त किती किलोमीटर आहे? 69 किलोमीटर. साईमय रात्र मित्रांनो. तर पोचलो आम्ही लोक 9 वाजता हॉल्टवरती, सॉरी 9, 9:15ला काहीतरी आम्ही लोक हॉल्टवरती पोचलो. तर थांबलोय, बसलोय जरा वेळ, कारण थकलोय खूप. आजचा पल्ला पण आमचा खूप मोठा होता. चालेल, तर भेटूया आता थोड्या वेळात. जेवण सुरू होईल, बाबांचं भजन पण होईल, तुम्हाला दाखवतो मी बाबांचं भजन. भजन पण मी तुम्हाला दाखवेल. त्या जेवणामध्ये आज आमच्या आचार्यांनी साई सेवकच्या काय जेवण बनवलं आहे त्याचा मेनू पण मी तुम्हाला दाखवेल. चला मग भेटूया पुढे. ओम साईराम, जय साईनाथ. साईराम मित्रांनो, बघू शकता हे आमचे माशा काका डॉक्टर आहेत पालखीतले. ते सगळ्यांना नाश्ता देण्याचंही काम करतात. त्याच्याबरोबर बघा कोणत्याही पदयात्रीला काही दुखापत झाली असेल, पायाला फोड आला असेल, सर्दी झाली, खोकला, ताप, तर हे सर्व औषधाचं पूर्ण दुकानच घेऊन बसलेले असतात. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही पूर्ण औषधाचं पूर्ण सर्व आहे. आणि हे त्यांच्याकडे येतात, कोण स्प्रे मारायला येतं तर कोणी, हे बघा बघू शकता तुम्ही, तर कोणी औषध घेत आहे. ओम साईराम. साईमय रात्र मित्रांनो, बघू शकता आता तुम्ही आमच्या जेवणाचा मेनू, भात, डाळ, भाजी, मेनूला लाडू आहेत, लोणचं आहे. आता जेवण चालू होईल थोड्या वेळात. हा बघा, हा आलाय पहिलाच नंबर लावून. आता हा केक कापायचा आहे, नयन कडू यांचा बर्थडे आहे ना, त्यासाठी केक घेऊन आलाय आपला मित्र. हा आता केक कापू आम्ही. ओम साईराम.
साईराम मित्रांनो, तर बघितलं असणार आज नयन कडूचा बड्डे होता, तर बड्डेचा केक कापला गेला. असंच दर म्हणजे कोणत्याही पदयात्री असेल आणि पालखीमध्ये त्या पदयात्रीचा हा बड्डे असेल ना, तर मंडळाकडून केक कापला जातो त्या पदयात्रीचा. असं आमचं मंडळ आहे. कोणत्याही गोष्टीची मंडळ कमी पडू देत नाही. म्हणजे मग ते जेवण असू दे, नाश्ता असू दे, किंवा आता तुम्ही बघितलं पण असाल माझ्या या ब्लॉगमध्ये, म्हणजे मेडिसिनचं असू दे, तर आमच्या मंडळाने सगळ्या गोष्टीची सोय केलेली असते पदयात्रींसाठी. तर बघू शकता तुम्ही पुढे.
कबीर झाले राममय, कबीर झाले राममय,
कबीर झाले राममय, कबीर झाले राममय,
कबीर झाले राममय, कबीर झाले राममय,
कबीर झाले राममय, कबीर झाले राममय.
ओ साई झाले समन्वय,
साई झाले समन्वय,
ओ बाबा झाले समन्वय,
बाबा झाले समन्वय.
मंदिर मस्जिद जाणे, मंदिर मस्जिद जाणे संगम केला,
मंदिर मस्जिद त्याने, मंदिर मस्जिद त्याने संगम केला.
ओ लिंबाखाली प्रकट झाला, लिंबाखाली प्रकट झाला,
लिंबाखाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला,
ओ लिंबाखाली प्रकट झाला, लिंबाखाली प्रकट झाला.
ऐसा साईनाथ.
साईमय रात्र मित्रांनो, आजचा दिवस चौथा तो आता संपलेला आहे आणि आता झालं आहे जेवण वगैरे, बाबांचं भजन चालू आहे. आता आम्ही झोपायची तयारी करतोय. तेव्हा अंथरूण वगैरे टाकले आता आम्ही लोकांनी. आता झोपू आम्ही थोड्या वेळातच. आणि त्यात आता उद्याचा दिवस पाचवा आमचा PWD रस्ता आहे. तोही रस्ता खूप थोडा अवघड आहे, कारण त्या रस्त्याला एकही झाड नाही, पूर्ण कंटिन्यू म्हणजे ऊनच असतं, चालायला पण जमत नाही. काय काय पदयात्री विदाऊट चप्पलही असतात, त्यामुळे थोडा तो अवघड असा रस्ता आहे तो उद्याचा. तोही उद्या यशस्वीरित्या पार हो ही साईचरणी माझी प्रार्थना असेल. आणि आजचा ब्लॉग मी इथे संपवतोय. तर झाले झोपायची वेळ, खूप दमलो आहे त्यात आम्ही. आजचा रस्ता पण खूप मोठा होता, त्यामुळे. चालेल, भेटूया मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय साईनाथ मित्रांनो, साईमय रात्र.